भारतीय सैन्य दलाचे नो your army प्रदर्शन नाशिकमध्ये उत्साहात सुरू. भारतीय सैन्य दलाच्या कार्यपद्धतीची ओळख करून देण्यासाठी आणि तरुण पिढीला देशसेवेच्या दिशेने प्रेरित करण्याच्या उद्देशाने नाशिकच्या गुरु गोविंद सिंग महाविद्यालयाच्या प्रांगणात नो your army या विशेष प्रदर्शनाचं उद्घाटन नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि आर्टिलरी सेंटरचे कमांडर ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी गुरु गोविंद सिंग फाउंडेशनचे अध्यक्ष बलवीर सिंग छबरा उपस्थित होते. देशातील युवक भारतीय सैन्य दलात सामील होण्यासाठी प्रोत्साहित करणे, सैन्य दलाच्या कार्यपद्धतीविषयी जागरूकता निर्माण करणे आणि विविध पदांवर सेवा करण्यासाठी प्रेरित करणे हा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या प्रदर्शनात भारतीय सैन्य दलातील flight field gun, light field gun, Indian field gun, Russian बनावटीची फील्ड गन, 45 CAL धनुष्य, multi barrel rocket launcher, thermal imaging absorption उपकरणे, लोरस प्रणाली, विविध रायफल्स आणि युद्धामध्ये प्रत्यक्ष वापरल्या जाणाऱ्या शस्त्र सामग्रीचं प्रदर्शन करण्यात आले आहे. प्रदर्शन पाहण्यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी सैन्य दलाच्या क्षमतेविषयी माहिती घेतली आणि सैन्य भरती प्रक्रियेविषयी अधिक जाणून घेण्यासाठी उत्सुकता दर्शवली. अग्निवीर योजनेबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी विशेष रस दाखवला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक म्हणाले, युद्धाच्या वेळी सैन्यदल कसे काम करते, शस्त्रांचा वापर कसा करतो याची माहिती विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष पाहता आली. अशा प्रदर्शनांमुळे तरुणांना सैन्यदलात सामील होण्याची प्रेरणा मिळेल. विद्यार्थी सिद्धी पराग बिराणी म्हणाल्या, सैन्यदलाच्या उपकरणाची प्रत्यक्ष पाहणी केल्याने देशसेवा करण्याची प्रेरणा मिळाली. सैन्यदलात भरती होण्याच्या प्रक्रियेबद्दलची माहिती खूप उपयुक्त वाटली. नो your army प्रदर्शन नाशिकसह मुंबई, कोल्हापूर, पुणे आणि इतर ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे.
Atithi is like a god.
All respected dignitaries gathered here, all children. First of all, a big thank you for inviting me here, giving me the honor.
Sandeep Karnik. Sir, this is a army function. That's we have kept everything in open, natural scenario. Thank you, sir.
Because we have read more newspapers than these children. Have been reading, but now the new wars and battles and everything are spoken about. But when we were in, and more so for making me the chief guest of this wonderful program. I thank the Artillery Center Nasik, Bharadwaj sir, for this honor on
मध्ये गुरु गोविंद सिंगजी ट्रस्ट कॉलेज या ठिकाणी नो your army हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम आर्टिलरी सेंटर, नाशिक आर्टिलरी सेंटर यांच्या मार्फतीने घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सर्व जे मोठे आपले वेपन्स आहेत, मोठे गन्स आहेत, की ज्यांनी जेव्हा वॉर होतं तेव्हा बॉर्डरवर लढाईमध्ये आपले अधिकारी जवान हे सामील होतात, तर त्या सर्वाचं डिस्प्ले या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जसं आपण बघाल, अतिशय सुंदर डिस्प्ले या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी खरोखर आर्टिलरी सेंटर नाशिक यांचे आभार. आणि त्यांनी मला पोलीस आयुक्त नाशिक मला या ठिकाणी आमंत्रण दिले, चीफ गेस्ट होण्याचा मान दिला, त्यासाठी मी नाशिक पोलिसांतर्फे व समस्त नाशिक नागरिकांतर्फे मी त्यांचे खूप आभार मानतो. ब्रिगेडियर भारद्वाज सर माझ्याबरोबर आहेत आणि त्यांनी अतिशय हा सुंदर उपक्रम घेतलेला आहे. जे सर्व लहान मुलं आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी भेट द्यावी असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना यांनी खूप मोटिवेशन होईल, कशा प्रकारे आपली आर्मी फ्रंट पोझिशन्समध्ये काम करते, फाईट करते, याने आपल्याला समजेल आणि आपल्या सर्वांची जी यंग जनरेशन आहे ती आर्मीमध्ये जाण्यासाठी याच्यामध्ये खूप मोटिवेट होईल. तरी आपण सगळ्यांनी ह्या एक्झिबिशनचा लाभ घ्या. असे सर्व वेपन्स आणि अशा प्रकारचं एक्झिबिशन कुठेही बघायला मिळत नाही. हे नाशिकमध्ये आर्टिलरी सेंटर नाशिक यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलं, हे आपलं सौभाग्य आहे आणि त्यासाठी आपण सर्व नाशिककरांतर्फे मी त्यांचे आभार मानतो.